रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी या मंत्राने त्यांनी संपूर्ण हे विश्व व्यापलेलं आहे. त्या रामकृष्ण हरी मंत्राचा अनुग्रह ज्या मातेमधून दिला ती चैतन्य महाराजांची ही पवित्र भूमी, छत्रपती शिवरायांची ही पवित्र भूमी. आणि या भूमीमध्ये आज आदरणीय हरिभक्त परायण छोटे माऊली यांनी जे सुंदर आयोजन आपल्या सर्व आज शिवभूमीमध्ये केलं, सर्वप्रथम आपण छोटे माऊलीसाठी जोरदार टाळ्या वाजवूया की या छोट्या माऊलींनी हा जो कार्यक्रम आपल्या सर्वांच्या समोर खरं चैतन्य महाराजांचा बघा पाऊस सुद्धा साक्षीला आहे, प्रचंडाला सुद्धा आनंद झाला. ही वास्तविकता आहे. चैतन्य महाराजांचं नाव हे लोपलं होतं. रामकृष्ण हरी मंत्र ज्यांनी दिला, तो अनुग्रह दिला, ते नाव लोपलं होतं, पण त्याची गरज होती. आणि त्या असलेल्या आजच्या सुंदर सोहळ्याला, आज आनंदाच्या सोहळ्याला आणि सांगत्या सोहळ्याला वैकुंठ गमनचा तीनशे पंच्याहत्तरचा आज सांगता समारोप होतोय. आणि या समारोपाला आदरणीय राज्याचे सन्माननीय उद्योग मंत्री, आदरणीय मराठी भाषेचे असलेले मंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेब या ठिकाणी आले. मी शिवभूमीचा आमदार, आपला सेवक, आपल्या सर्वांच्या वतीने या महाराष्ट्र राज्याच्या लाडक्या मंत्र्यांचा मनापासून सहर्ष स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन या शिवभूमीमध्ये करतो. खरं तर साहेब, मी अधिकचा बोलणार नाही. माऊली महाराज असतील, अनेकशे महाराज छत्रपती तुळशीराम महाराज संकटे असतील, आदरणीय मोरे महाराज आहेत, त्याप्रमाणे सन्माननीय या ठिकाणी सर्वांचे वारकरी आहेत, राज्यातले सर्व प्रत्येक गावचे प्रत्येक तालुक्यातली मंडळी या ठिकाणी आलेली आहे. आणि विशेषत्वाने या ठिकाणी आमचा ओतूरकर मग गंगाराम महाराज डुबरे असतील, विशेषत्वाने अध्यक्ष बाळासाहेब गायकर असतील आणि त्यांचे सर्व सहकारी असतील आणि मोहितजी ढमाले त्यांचा मित्र परिवार, मोहितजी ढमाले आणि ओतूरकरांसाठी एकदा जोरदार आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे. अतिशय कष्ट आपल्या ओतूरकरांनी घेतले, या तालुक्याने घेतलेले आहे. साहेब, मला सांगावंसं वाटतं की अतिशय या पावसामध्ये सुद्धा आमचा वारकरी थांबला नाही, आमचा वारकरी विचलित झाला नाही. या निसर्गाला सुद्धा दोन हात केले, पण रामकृष्ण हरी मंत्राने अवघी पंढरीला जसा आवाज जायला पाहिजे तसा उस्मानाला आवाज माझ्या वारकऱ्यांनी दिला आहे. आणि या ठिकाणची पंढरी आपल्या सर्वांच्या साक्षीने उभी राहिलेली आहे. एक छोटंसं निवेदन महाराज, आपण ज्यावेळेला इथून निघणार आहात, इथं आपली पादुका आहे, त्या पादुकांचं महाराज आपल्याला मंत्री मोदी साहेब आपलं दर्शन घ्यायचं. दुसरी गोष्ट, आपण एक चांगली गोष्ट केली, आज हेलिकॉप्टर उडला नाही, हेलिकॉप्टरचं वातावरण नाही, पण एकनाथ शिंदे साहेबांचा मी सेवक आहे.
दिलेला वारकऱ्यांचा शब्द मी पाळल्याशिवाय राहणार नाही. माळशेज घाट चढून साडेचार तासाचा प्रवास करून मात्र या कार्यक्रमात तुम्ही आलात. मी तमाम मायबाप जनता आणि वारकऱ्यांच्या वतीने आम्ही धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो. अक्षय महाराज भोसलेंना सुद्धा मी धन्यवाद देतो. आणि विशेषत्वाने या कार्यक्रमाचा सांगता समारोपाला आज सायंकाळी महाराष्ट्र राज्याचे आपले कॅबिनेटचे दुसरे मंत्री सन्माननीय दादाभाऊजी भुसे साहेब या ठिकाणी येणार आहे. शिवसेनेचे दोन्ही मंत्री केवळ एकनाथ शिंदे साहेबांची इच्छा, ते आज इथे नाही आहे. त्यांचे खूप प्रेम आहे. भंडारा डोंगरावर आले, मी साक्षी नव्हतं, अवश्य होते. आणि एक एक कोटी नाही, दोन कोटी नाही, थोरात साहेब स्वतःच्या खिशातून भंडारा डोंगराला वैयक्तिक पाच कोटी रुपये देणारा पहिला असा राजा माणूस आहे ज्यांनी पाच कोटी रुपयाची पिताची दिली. या ठिकाणी सुद्धा खूप वारकऱ्यांनी गावागावातून पैसा उभा केलाय. मला त्यांना धन्यवाद द्यायचे. आणि जयकुमारची माझ्या मोठी जबाबदारी होती. आलेल्या सगळ्या लोकांचा येण्याचा आणि जाण्याचा दररोजचा सगळे पैसे मला द्यायला सांगितले होते. मी नाही म्हटलो नाही, जे सांगितलं तर केलंय. कदाचित एवढा मोठा आकडा गेला यायला आणि जायला प्रवासाला, पण मी या शिवभूमीचा मावळा आहे. वारकऱ्यांची सेवा करणं हे माझा नैतिक धर्म आहे आणि त्याच्यासाठी आम्ही सर्वांनी काम उभं केलं. सेवा करायची आम्हाला संधी मिळाली. संधी फार महत्वाची असते, ती आम्हाला मिळाली. साहेब, एकच निवेदन करतो महाराष्ट्र शासनासमोर, मी सुद्धा विधिमंडळाचा आमदार म्हणून आपल्याला निवेदन करतो. आमच्या सगळ्या पादुका, एकनाथ महाराज असतील, नामदेव महाराज असतील, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई या सगळ्यांच्या सगळ्यांच्या असलेल्या पादुका आषाढीच्या निमित्ताने पंढरपूरला जातात. पण आमची खंत एवढी आहे, रामकृष्ण हरी मंत्र ज्यांनी दिला त्या चैतन्य महाराजांची सुद्धा पादुक्याची पालखी ही सन्मानित व्हावी आणि महाराष्ट्र राज्याने त्यांना आमच्या सर्व महाराष्ट्राच्या तमाम भक्तांना वारकऱ्यांच्या वतीने मी निवेदन करतो, कॅबिनेटमध्ये आमचे दोन घरं मानकरी आहेत, एक ओतूरचे आणि एक आमच्या असलेले जुन्नरचे. या दोघांनाही वरती बोलवून घ्यावं, आमच्यामध्ये समन्वय घालावा आणि आमची सुद्धा मानाची ओतूरची, जुन्नरच्या शिवभूमीची, चैतन्य महाराजांची ही मानाची पालखी पादुकाची समावेश करून द्यावी अशी विनंती मी आपल्या सर्वांच्या वतीने करतो. एकच विनंती आहे. खरं तर मी कोण आहे साहेब, आपण कोण आहे, एकनाथ शिंदे साहेब कोण आहे? फोडले भंडार धन्याचा तो माल, मी तो हमाल भार वाढ. हमाल म्हणून तुम्ही आम्ही आहोत. त्यांचं हे अखंड विश्व निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. खरं हे सर्व वारकऱ्यांचा विश्व आहे. विठ्ठलांना पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होतो आणि मी जी मागणी केली वारकऱ्यांची ती कॅबिनेटमध्ये आपल्या माध्यमातून प्रस्तुत व्हावी आणि याच्यावर अतिशय महत्वाचा निर्णय, शतकोन शतकाचा निर्णय बाकी राहिलेला आहे, त्याला फक्त आमची दिशा मिळावी एवढीच विनंती करतो आणि थांबतो. आदरणीय पुण्याचा छोटे माऊली आपल्याला मनापासून शिवभूमीचा आमदार म्हणून धन्यवाद व्यक्त करतो. आपल्या चरणावर नतमस्तक होतो आणि आपल्या सर्वांना पुण्याचा धन्यवाद देऊन माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.